नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी shidheshawar mundhe, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय जाम, पंचायत समिती मोहाडी, जिल्हा भंडारा या ठिकाणी कार्यरत आहे. आज आपण शंकू आणि गोल याविषयी माहिती पाहणार आहोत. तर शंकू आणि गोल म्हणजे काय? तर शंकू आपण सर्वात प्रथम पाहूया. शंकू शंकू हा भूमितीतील एक महत्त्वाचा आकार आहे. याचा आकार आकाराखाली गोलाकार आणि वरच्या बाजूला निमुळता होत असलेला भाग असतो. भूमितीमध्ये शंकूला त्रिमितीय आकार मानले जाते. शंकूची व्याख्या, गुणधर्मसूत्रे आणि उपयोगाबद्दल अधिक माहिती खालीलप्रमाणे आहे. शंकूची शंकू म्हणजे एका एका सपाट भागाला बेस आणि एका बाजूला ॲपेक्स किंवा व्हर्टेक्स जोडणाऱ्या सर्व रेषाखंडांनी बनलेला आकार म्हणजे शंकू असतो. शंकूचा सपाट भाग नेहमी वर्तुळाकार असतो. शंकूचे घटक कोणते आहेत? तर शिरोबिंदू शंकूच्या सर्वात वर भाग वरचा भाग असतो तो, शंकूचा सप बेस जो आहे शंकूचा खालचा भाग असतो. त्रिज्या शंकूच्या तळापासून वर्तुळाची त्रिज्या ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे एक त्रिज्या असते. उंची शिरोबिंदूपासून तळा तळाच्या वर्तुळाच्या केंद्रापर्यंतचे सरळ अंतर जे आहे त्याला आपण हाईट म्हणतो. आणि तिरकस उंची जी आहे ते शिरोबिंदूपासून तळाच्या परिघापर्यंत कोणत्याही बिरो बिंदूपर्यंतचे जे अंतर आहे त्याला आपण तिरकस उंची अशी म्हणतो. शंकूचे गुणधर्म. शंकूचा आकार खाली गोलाकार आणि वरच्या बाजूला निमुळता होत अस गेलेला असतो. शंकूला एक शिरोबिंदू आणि एक सपाट वर्तुळाकार तळ आणि एक वक्र वक्र पृष्ठभाग असतो. शंकूचे क्षेत्रफळ आणि घनफळ मोजण्यासाठी वि विशिष्ट सूत्रे वापरले जातात. शंकूचे घनफळ बरोबर घनफळ volume V is equal to one by three pi r square h. येथे आर म्हणजे त्रिज्या आणि एच म्हणजे उंची आहे. आणि शंकूचे वक्र पृष्ठ पृष्ठभागाचे क्षेत्रफळ बरोबर ज्याला की आपण कर्वड सरफेस म्हणतो, A is equal to pi r L आणि आर म्हणजे त्रिज्या, इथं आर म्हणजे तिरकस उंची दिलेली आहे. शंकूचा आकार अनेक ठिकाणी वापरला जातो, जसे की आईस्क्रीमचा कोन, वाहतूक चिन्हे, शंकूच्या आकाराच्या छ छत किंवा टोप्या. स शंकूचे काही प्रकार पण आहेत. सरळ शंकू ज्याचा अक्ष किंवा त्रिज्या त्याच्या तळाला लंब असतो. तिरका शंकू ज्याचा अक्ष तळाच्या तळाला लंब असतो. या ठिकाणी शंकूचं एक उदाहरण दिलेलं आहे की ही विदूषकाची टोपी आहे आणि या टोपीच्या तळाचा वर्तुळाकार भाग बंद आहे. तर वर शिरोबिंदू आहे, मधला जो भाग आहे तो वक्र पृष्ठफळ आहे, खाली जो आहे वर्तुळाकार पृष्ठ आहे आणि जी कड आहे ते वर्तुळाकार कड आपल्यासमोर दिसत आहे आणि हा शंकू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक तुम्हाला कृती सांगितली आहे. सी केंद्र असलेले एक वर्तुळ कंपासाच्या सहाय्याने कागदावर काढा. वर्तुळाला सी आर व सी एस अशा दोन त्रिज्या काढा. वर्तुळ कापून घ्या, त्रिज्याचा कापून त्यांना दोन तुकडे करा. प्रत्येक तुकड्याला सी आर व सी एस या बाजू एकमेकांना जोडा. तर काय होतं, पूर्ण केलेल्या आकृतीमध्ये काय दिसतं हे तुम्ही पडताळून पाहायचं आहे, ज्याच्यातून तुम्हाला शंकूची संकल्पना अधिक स्पष्ट होईल. आणि त्याचबरोबर आपण याला जोडूनच आज गोल पण पाहणार आहोत, ज्याला की आपण स्पेअर म्हणतो. लाल चेंडू, गोळा फेकीचा धातू, गोळा या आकारमानाने गोल असतात. गोलाला एकच वक्रपृष्ठ वक्राकार पृष्ठ असते. गोलाला कडा किंवा शिरोबिंदू नसतात.
या ठिकाणी शंकूचं एक उदाहरण दिलेलं आहे, जे त्याच्या शिरोबिंदूपासून सरळ खाली बेसपर्यंत येते ती हाईट झाली, एक तिरकस लांबी झाली किंवा उंची झाली आणि खाली जो आहे ती व त्याच्या बेसमधली वर्तुळाची त्रिज्या या ठिकाणी दिलेली आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी shidheshawar mundhe, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय जाम, पंचायत समिती मोहाडी, जिल्हा भंडारा या ठिकाणी कार्यरत आहे. आज आपण शंकू आणि गोल याविषयी माहिती पाहणार आहोत. तर शंकू आणि गोल म्हणजे काय? तर शंकू आपण सर्वात प्रथम पाहूया. शंकू शंकू हा भूमितीतील एक महत्त्वाचा आकार आहे. याचा आकार आकाराखाली गोलाकार आणि वरच्या बाजूला निमुळता होत असलेला भाग असतो. भूमितीमध्ये शंकूला त्रिमितीय आकार मानले जाते. शंकूची व्याख्या, गुणधर्म, सूत्रे आणि उपयोगाबद्दल अधिक माहिती खालीलप्रमाणे आहे. शंकूची शंकू म्हणजे एका एका सपाट भागाला बेस आणि एका बाजूला ॲपेक्स किंवा व्हर्टेक्स जोडणाऱ्या सर्व रेषाखंडांनी बनलेला आकार म्हणजे शंकू असतो. शंकूचा सपाट भाग नेहमी वर्तुळाकार असतो. शंकूचे घटक कोणते आहेत? तर शिरोबिंदू शंकूच्या सर्वात वर भाग वरचा भाग असतो तो, शंकूचा सप बेस जो आहे शंकूचा खालचा भाग असतो. त्रिज्या शंकूच्या तळापासून वर्तुळाची त्रिज्या ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे एक त्रिज्या असते. उंची शिरोबिंदूपासून तळा तळाच्या वर्तुळाच्या केंद्रापर्यंतचे सरळ अंतर जे आहे त्याला आपण हाईट म्हणतो. आणि तिरकस उंची जी आहे ते शिरोबिंदूपासून तळाच्या परिघापर्यंत कोणत्याही बिरो बिंदूपर्यंतचे जे अंतर आहे त्याला आपण तिरकस उंची अशी म्हणतो. शंकूचे गुणधर्म, शंकूचा आकार खाली गोलाकार आणि वरच्या बाजूला निमुळता होत अस गेलेला असतो. शंकूला एक शिरोबिंदू आणि एक सपाट वर्तुळ.